नमस्कार. महायुतीच्या या निवडणूक प्रचाराच्या दरम्यान आज या जाहीर सभेला उपस्थित तुमचे माझे मार्गदर्शक आदरणीय माजी मंत्री भागवत कराड साहेब, माजी खासदार सुनील गायकवाड साहेब, आपले विशेष पाहुणे अरविंद मेननजी, शिवसेनेचे सचिन दानेजी, राष्ट्रवादीकडून व्यंकटराव बेदरेजी, ND सोनकांबळेजी Republican party of इंडियाकडून आलेले आहेत, दिलीप गायकवाडजी, व्यंकट पन्हाळेजी, मानेजी, या मंडळाचे अध्यक्ष प्रमोद गुडेजी, नगरसेवक आमचे एकमेव नगरसेवक मंगेश बिराजदारजी, शैलेश भडीकरजी, उपस्थित सर्व माता भगिनी बंधूंनो आणि पत्रकार मित्रांनो, आज आपण इथे ही ऐतिहासिक सभा या चौकात सगळेजण आपण आलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. सभेला माझ्या लाडक्या बहिणी जास्त आहेत. लाडक्या बहिणींनो, 1500 रुपये पुरतात का नाही महिन्याला? पुरायला लागलेत का नाही? नाही ना? 23 तारखेपासून 2100 मिळणार आहेत आपल्याला. आता 20 तारखेला कमळाच्या चिन्हावर माझं नाव म्हणजे अधिकृत उमेदवाराचं नाव हे 2 नंबरला आहे मशीनवर. कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचंय 20 तारखेला आणि 23 तारखेच्या नंतर डिसेंबर मधला हप्ता कितीचा येणार आहे? जोरात 2100 रुपयाचा हप्ता येणार आहे. मला काल साहेब एका मी सभेत गेले, तिथल्या बहिणींनी सांगितलं, ताई तुम्ही साध्या बहीण आहेत म्हणल्या, आम्ही सगळ्या जणी मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहीण आहेत म्हणून. ह्या सगळ्यांना असं वाटायला लागलं की काय 1500 रुपये दिलेत, मत विकत घेतले, कोण काय काय वेगळं सांगायला लागले. पण मला असं वाटतंय की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आमचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांनी 1500 रुपये नाही दिलेले, ह्या माझ्या माता भगिनींना सन्मान दिला. सन्मानाने तुमच्या अकाउंटवर पैसे यायला लागले आणि आता तर काय आपली मजा आहे, 2100 रुपये येणार आहेत आपल्याकडे. या लाडकी बहीण योजनामुळे माझ्या लाडक्या बहिणींना तर पैसे मिळालेतच मिळालेत, पण ह्या सगळ्या लाडक्या बहिणी भावांचे उद्योग व्यवसाय दुकान सगळे मात्र चांगलं चालायला लागले. बरोबर आहे की नाही?
आपण या इलेक्शनला जात असताना लातूरचा विकास, बेदरे साहेब, काल कुणीतरी आपण ज्या सभेत होतो ना, काँग्रेसच्या एका कार्यकर्त्यांनी सभा सुरू व्हायच्या आधीच मोकळं स्टेज आणि मोकळ्या खुर्च्या याचा व्हिडिओ टाकलाय असं मला सांगितलं. म्हणजे आता परिस्थिती अशी झाली की सभा सुरू व्हायच्या आधी तिथले व्हिडिओ टाकायचे आणि खोटा प्रचार करायचा की यांच्या सभेला प्रतिसाद नाही म्हणून. आता सगळ्यांनी आज फेसबुकवर आपल्या सभेचे फोटो टाका आणि दाखवा की सभेला किती गर्दी आहे म्हणून. लोकांनी ठरवलंय लातूरमध्ये कमळ फुलवायचंय. आता अरविंदजींनी सांगितलं तुम्हाला, आपण लक्ष्मीचं व्रत करतो सगळेजण. लक्ष्मी कशावर बसलेली असते? कमळावर. आपका सबने पिकअप कर लिया सब लोग. लक्ष्मी कमळावर बसलेली आहे, त्यामुळे 20 तारखेला कमळाचं बटन दाबायचंय आणि त्याच्यानंतर आपल्या आयुष्यात तर लक्ष्मी येणारच आहे, पण लातूरमध्ये विकासाची लक्ष्मी येणार आहे. काल अण्णाभाऊ साठेंच्या तिकडे आम्ही एका सभेला गेलो होतो, मातंग समाजाचा मेळावा होता, तिथे अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे, त्याचं सुशोभीकरण झालेलं नाहीये. प्रश्न विचारला जातो विधानसभेमध्ये की आंबेडकरांचे 2 पुतळे कशाला पाहिजेत म्हणून. ज्यांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, तो अडाणी असो, अंबानी असो, नाहीतर तुम्ही मी असो, आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, स्त्री पुरुष कुठलाही भेदभाव ठेवला नाही, अशा महामानवाचे 2 पुतळे कशाला पाहिजे म्हणून आमदार विचारतात. त्यांचं आपल्याला काय करायचंय? आता कमळ आणायचंय. त्यांचं काही करायचं नाही, आपल्याला कमळ आणायचं. आपल्याला लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपली लातूरची सीट ही दलित बांधवांसाठी राखीव होती. खासदार साहेब, पुढे तुम्ही मला तिकीट द्याल ह्या भीतीने लिंगायत समाजात टेक्निकली ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे अशा एका डॉक्टरांना आणलं. दलित समाजाचा जो नॅचरल नैसर्गिक हक्क आहे, हे मी म्हणत नाहीये, आदरणीय खासदार काळगे साहेबांनी 8 दिवसापूर्वी एका भाषणात सांगितलं की आमदार साहेबांनी आउट ऑफ ट्रॅक जाऊन दलित समाजाची नाराजी ओढावून घेऊन मला तिकीट दिलं म्हणून. हे आपल्याला मान्य आहे का दलित समाजावर होणारा अन्याय? मग काय करायचं तर कमळ फुलवायचं. आपल्याला ज्या ज्या गोष्टी मान्य नाहीत त्या गोष्टीमध्ये जर बदल करायचा असेल तर आपल्याला कमळ फुलवायचंय. तिसरा महत्वाचा प्रश्न आहे कचऱ्याचा प्रश्न.
कचऱ्याचं टेंडर 69 रुपये पर प्रति घर असं असणारी एजन्सी, लातूरची एजन्सी काम करत होती. तिथे 750 लोक आपल्या भागातले इथले जवळचे काम करत होते. ते बदलून 200 रुपये प्रति घर देऊन नवीन एजन्सी आणली गेली आणि ह्या इथल्या आमच्या लोकलच्या जवळपास 450 लोकांना घरी बसवलं. आज त्यांच्या घरची चूल पेटत नाहीये, कारण त्यांना पारंपरिक कचरा गोळा करण्याचा व्यवसाय त्यांचा चालू आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. साहेब, इथून जवळच जिल्हा रुग्णालय, कराड साहेब पण डॉक्टर आहेत. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये सरकारी दवाखान्याचं महत्व काय असतंय हे ते आणि मी, आम्ही दोघंही गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये शिकलेले आहोत, आम्हाला विचारा. एका नॉर्मल माणसाला वैद्यकीय खर्च हा सरकारी खर्चच त्याला शक्य आहे. आपल्याला इथून जवळच देवेंद्र भाऊंनी कृषी शाळेमध्ये जमीन दिली होती सरकारी दवाखान्यासाठी. करायचं काय होतं तर सरकारचेच घरचे पैसे द्यायचे नाहीयेत, सरकारचे 2 कोटी 80 लाख रुपये एका डिपार्टमेंटकडून दुसऱ्या डिपार्टमेंटकडे वर्ग करायचे.
मंचावरील सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी आपणाला या ठिकाणी विनंती करत आहे की येणाऱ्या 20 तारखेला विधानसभेची निवडणूक आहे. ही विधानसभेची निवडणूक काँग्रेस विरुद्ध भारतीय जनता पार्टी हे विचाराच्या विरुद्ध विचाराची लढत. माझी विनंती आहे आपणाला की अर्चनाताई पाटील, डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या नावासमोरील कमळ या चिन्हावरील बटन दाबून आपण त्यांना विजयी करायचं आहे. अर्चनाताईंना आपण प्रचंड मताने विजयी करावं ही मी आपणाला नम्र विनंती करत आहे. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की काँग्रेस हे जळतं घर आहे असं बाबासाहेबांनी म्हणाले. त्याचे अनेक उदाहरणं मला देता येतील. अत्यंत कमी वेळ आहे आणि या ठिकाणी उपस्थित तमाम बौद्ध बंधूंची या ठिकाणी मोठी संख्या आहे. मी तुम्हाला सांगतो की बाबासाहेबांचा जन्म महू या गावी झाला. तिथल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने तत्कालीन मुख्यमंत्री दिग्विजय सिंगनी त्या ठिकाणी तत्कालीन शिवराज सिंग चौहान यांनी करोडो रुपये खर्च करून त्या ठिकाणी बाबासाहेबांचं स्मारक बनवलेलं आहे. आदरणीय नरेंद्र मोदीजींनी पंचतीर्थ निर्माण केलं. लंडनमधील बाबासाहेबांचं घर, नागपूरची दीक्षाभूमी, मुंबईची चैत्यभूमी असे 5 ठिकाणं मोदीजींनी विकसित केले. पंचतीर्थ या नावाने त्या ठिकाणी करोडोचा निधी दिला. एवढंच नाही तर नरेंद्र मोदी सरकारमध्ये पहिल्यांदा मी जेव्हा खासदार होतो त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, माननीय नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री होते. मी शासकीय बौद्ध जयंतीच्या कमिटीवर सदस्य होतो. पहिल्यांदा भारत सरकारने सरकारी बौद्ध जयंती साजरी करण्याचं सुरुवात केली आणि सांस्कृतिक मंत्रालय 25 लाख दरवर्षी त्या जयंतीसाठी त्या दिलं जातं.
पहिल्यांदा संविधान दिवस हा आदरणीय मोदीजींनी सुरुवात केला. देशातील जर सर्वात मोठा ग्रंथ कुठला असेल आणि पवित्र ग्रंथ असेल तो भारतीय संविधान आहे, म्हणून संविधानाचं त्या ठिकाणी संविधान दिवस मोदीजींनी सुरू केला. मी आपल्याला विनंती करत आहे, ज्या काँग्रेसने सतत बाबासाहेबांवर अन्याय केला, अत्याचार केला, दोन वेळेस त्यांना पराभूत करण्याचं काम केलं, त्या काँग्रेसच्या उमेदवाराला इथून आपण पराभूत करावं आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकप्रिय उमेदवार आदरणीय अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना प्रचंड मताने विजयी करावं हीच विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.
के खड़े रहने को महत्व देना चाहिए. आणि मग त्यानंतर गेल्या 3-4 महिन्यामध्ये महायुतीच्या नेतृत्वानं अनेक कल्याणकारी योजना लागू केल्या आणि त्यामध्ये जर सगळ्यात देशामध्ये अत्यंत नावलौकिकाला आलेली, स्वीकारली गेलेली योजना असेल तर ती लाडकी बहीण आहे. लाडकी बहीण ही गेम चेंजर ठरणार करार. त्यामुळं लाडक्या बहिणीची मतं आता कुणाला मागायची, तर महायुतीनं आपल्याला लाडकी बहीणच उमेदवार म्हणून दिलेली आहे. आणि त्या दृष्टीनं आम्ही आज ताईच्यासाठी मत मागत असताना आपल्याला विनंती करेन की ताई ह्या उच्च शिक्षित आहेत, त्यांनी या 15 दिवसामध्ये लातूर पिंजून काढलंय आणि दिवसेंदिवस त्यांचं समर्थन वाढतंय. त्यांच्या भाषणाची शैली बघितल्यानंतर लातूरकरांना जाणीव होत आहे की लातूरची जी परंपरा आहे, या शहराने कधी हिंदू मुस्लिम तणाव बघितला नाही, या शहराने कधी दलित तणाव बघितलेला नाही. हे शहर सगळ्याला सामावून घेतं आणि पुढे जाण्याची संधी उपलब्ध करून देतं. हे व्यापारी शहर आहे, हे शिक्षणात पुढे आलं, औद्योगिकरणाकडे पुढे जाऊन पाहत आहे. आणि त्यामुळे आम्ही आपल्या पुढे भूमिका मांडायला आलेलो आहोत की लातूरचं वैभव परत मिळवण्याच्यासाठी, लातूरचा खुंटेला विकास पुढे घेऊन जाण्याच्यासाठी आपण अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना कमळाच्या पुढलं बटन दाबून मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं ही विनंती करत असताना ज्यांनी या भागाचं नेतृत्व गेली अनेक वर्ष केलं त्यांना जर आपण काय केलं म्हणून विचारलं तर काँग्रेसच्या काही मित्रांना वाईट वाटतं. त्यामुळं मी आपल्याला विनंती करू इच्छितो की जे सार्वजनिक प्रश्न असतात, जे सार्वजनिक नाही 5 मिनिटं संपतो नाही, जे सार्वजनिक प्रश्न असतात ते आपण चर्चा केली पाहिजेत आणि सोडवले पाहिजेत. आणि त्या दृष्टीनं आपण बघितलं असेल, एक काल काही व्हिडिओ फिरतोय, आम्ही हनुमान चौकात प्रचंड मोठी सभा झाली आणि त्या सभेमध्ये आमचे एक मित्र असं म्हणाले की अर्चनाताईंना मत म्हणजे शिवराज पाटील चाकूरकर साहेबांना मत. तर त्याच्यावर उत्तर दिले काँग्रेसच्या एका मित्राने की शिवराज पाटील चाकूरकर साहेबांच्या नावाने कशासाठी मतं मागतात. मित्रा, 15 वर्ष झाले आमदार आहे तिथं, मग तुम्ही कशासाठी आणखीन विलासराव देशमुख साहेबाच्या नावाने मतं मागता? तुम्ही काय केलं? इथले जे ज्वलंत प्रश्न आहेत ते प्रश्न आधी सोडवले गेले नसतील तर त्याची जबाबदारी कोण स्वीकारणार? आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की लातूरच्या प्रगतीची दिशा एक मॉडेल जिल्हा म्हणून साहेबाच्या विलासरावांच्या विचाराला पुढे न्यायचं असेल तर त्याच्याकरता डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर ह्या सक्षम आहेत. आणि आपण बघितलं असेल की नेहमी पूर्वभाग काँग्रेसच्या समर्थनात राहतो, पण आज तिची काय परिस्थिती आहे? आज त्याच्या परिस्थितीमध्ये आपण 4 दिवस झालं पाहतो आहोत महाविकास आघाडीच्या उमेदवाराची काय इकडली परिस्थिती आहे. आणि त्या दृष्टीवर भाष्य जास्त न करता मला आपल्याला ही विनंती करायची आहे की येणाऱ्या काळामध्ये लातूरच्या प्रगतीचा जो आलेख आहे तो वाढवत पुढे न्यायचा असेल तर ज्या नागरी समस्या आपल्याकडे निर्माण झालेल्या आहेत, महापालिकेची निवडणूक नाही याची मला जाणीव आहे, पण लोकप्रतिनिधी म्हणून महापालिकेच्या पाठीमागे किती आपण उभा टाकला त्याचा हिशोब न सांगता सगळं महायुतीचं सरकार देत नाही. ते महायुतीच्या नेत्यावर आरोप करण्यापेक्षा आपण तो हिशोब दिला पाहिजे. लातूरकरांच्या वरती वेडावाकडा मालमत्ता कर वाढवला, त्याची लढाई मी स्वतः सुप्रीम कोर्टापर्यंत लढली, आता ते घेऊन आलो, ते जिंकलंय. आणि महायुतीच्या काळामध्ये 25% सरसकट कर कमी करून घ्यायचा असेल तर महायुतीचं सरकार येतंय, अर्चनाताईला निवडून दिलं तर अर्चनाताई सगळ्या लातूरकरांचं, म्हणत नाही फक्त भाजपवाल्याचं, राष्ट्रवादीवाल्याचं, शिवसेनेवाल्याचं, सरसकट 25% कर कमी सरकारकडून करून घेतील. आणि त्यामुळं आपण महायुतीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील यांना येणाऱ्या 20 तारखेला कमळाच्या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून मतदान करून विजयी करावं असं विनंती करतो, आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.